अकोले मंद्रूप येथे सीना नदीच्या पात्रातून वाळूची चोरी, मंद्रूप पोलिसांची कारवाई. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप येथे सीना नदीच्या पात्रातून वाळूची चोरी केल्याची घटना दिनांक 9 जुलै 2024 रोजी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी मंद्रूप पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल संदीप काळे यांनी मंद्रूप पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत मंद्रूप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दिनांक 9 जुलै 2024 रोजी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टरचा चालक व अज्ञात मालक यांनी संगनमत करून एक निळ्या रंगाचा बिगर नंबरचा ट्रॅक्टर व त्यास पाठीमागे जोडलेल्या फिकट लाल रंगाच्या ट्रॉलीत 3,06,000 रुपये किमतीची वाळू बिगर पास परमिटने चोरून नेताना आढळून आले आहेत. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक सचिन कोळी, वय वर्ष 35, राहणार गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर याच्या विरोधात BNSचे कलम 303 व पर्यावरण कायदा कलम 9 व 15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास ग्रेड PSI Chavan हे करीत आहेत. मंद्रूप पोलिसांना मागील काही दिवसांपासून अवैध वाळू वाहतूक होत असल्याबाबतची माहिती मिळाली होती. त्यानुसार मंद्रूप पोलिसांनी कडक कारवाई करण्यास सुरुवात केली असून मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील वाळू माफियांचे धाबे दणाणल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.